वाल्मिक कराडच्या समर्थकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. बीडच्या टोक टोकवडी आणि कन्हेरवादी या पुलावर आंदोलन करताना टायर जाळण्यात आल्यामुळे बीड पोलिसांनी अज्ञातांवर गुन्हे दाखल केलेत. वाहतूक अडथळा निर्माण करण्याचा ठपका ठेवत हे गुन्हे दाखल करण्यात आले. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आलाय. दरम्यान पस्तीस दिवसांनंतर मकोका लावला, कारवाई करायला उशीर का झाला असा सवाल मसाजोगच्या ग्रामस्थांनी उपस्थित केलाय. बीड जिल्ह्यात जमावबंदीचे आदेश देण्यात आलेले आहेत. मस्साजोग आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर निर्णय घेण्यात आलाय. अठ्ठावीस जानेवारीपर्यंत जमावबंदी लागू असणार आहे. त्यामुळे आता परवानगीशिवाय जमावाला एकत्र येता येणार नाहीये. वाल्मिक कराडवर मकोका लावल्याबद्दल मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं कौतुक केलंय.
केस सगळे अंडर ट्रायल चालू आहेत.
तसंच या प्रकरणातील सर्व आरोपींवर तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून ही टोळी नष्ट करण्याची मागणीही जरांगेंनी केली आहे.
ह्यांना जेलमध्ये मरेपर्यंत जन्मठेप लागली नाही, हे आतच सडले पाहिजे, त्यावेळेस राज्याला कलंक लागणार नाही. आणि हे काम मात्र मुख्यमंत्र्यांनी करावं ही आमची.
मंत्री धनंजय मुंडेंनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची देवगिरी बंगल्यावर भेट घेतली. बीड प्रकरणी मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली असताना या भेटीला महत्त्व प्राप्त झालंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपी कुणीही असो कुणालाही सोडणार नाही असं वक्तव्य अजित पवारांनी केलंय. या प्रकरणात मुख्यमंत्री फडणवीस स्वतः लक्ष घालत असल्याचंही त्यांनी सांगितलंय. बीड आणि परभणी प्रकरणांमुळे जंगलराज निर्माण झाल्याची टीका काँग्रेस नेते नाना पटोले यांनी केली आहे. तर शिवरायांच्या महाराष्ट्राला बदनाम करण्याचं आणि काळीमा फासण्याचं काम सुरू आहे अशी टीकाही त्यांनी केलेली आहे. उद्धव ठाकरेंसाठी भाजपचे आणि महायुतीचे दरवाजे बंद असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. मुंबईत झी न्यूजचा रिअल हिरोज पुरस्कार सोहळ्यात त्यांनी हे वक्तव्य केलं.
सवाल ही नहीं उठता.
तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून होणाऱ्या कौतुकावर अशा कौतुकापासून सावध राहणं गरजेचं असल्याचंही वक्तव्य फडणवीसांनी केलंय.
देखिए, अभी महाराष्ट्र में लोगों ने इतना अच्छा मैंडेट हम तीनों को मिलकर दिया है.
आपण मंत्री आहोत, थोडं संयमानं बोलणं गरजेचं असल्याचं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी यांनी नितेश राणेंना सल्ला दिलाय.
मुल्ला, ये थोड़ा सा विरोधाभास नहीं है?
नितेश राणे हिंदुत्ववादी नेते असून त्यांच्या बोलण्याचे वेगवेगळे अर्थ काढले जात असल्याचंही फडणवीसांनी म्हटलंय.
देखिए, मुझे ऐसा लगता है कि आ, हमारे जो नितेश राणे जी है.
उद्धव ठाकरेंची येत्या तेवीस जानेवारीला जाहीर सभा होणार आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या दिवशी ही जाहीर सभा होणार आहे. उद्धव ठाकरेंची विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ही पहिला पहिल्यांदाच जाहीर सभा होतीये.
जिथे गद्दारी झाले तिथे तिथे मी पाहतोय कोटीने यांनी महाराष्ट्र लुटलेला आहे, महाराष्ट्र लुटलेला आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकोणीस जानेवारीला दावोसला जाणार आहेत. त्याआधी पालकमंत्रीपदाचा निर्णय होईल अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली आहे. तर पालकमंत्रीपदाचा निर्णय मुख्यमंत्र्यांकडे असतो असंही अजित पवार म्हणाले.
भास्कर जाधवांनी काँग्रेसवर केलेल्या वक्तव्यावर नाना पटोलेंनी प्रत्युत्तर दिले. जाधवांच्या वक्तव्याचं आम्हाला देणं घेणं नसून आमच्यासाठी जनता आणि देशाचे प्रश्न महत्त्वाचे आहेत, असं वक्तव्य पटोलेंकडून करण्यात आलं. शरद पवारांनी अमित शहांबाबत केलेल्या वक्तव्यावर भाजप नेते आशिष शेलारांनी प्रतिक्रिया दिली आहे. स्वतः जे महाराष्ट्रातून हद्दपार झाले त्यांनी तडीपारीची भाषा करू नये असं म्हणत शेलारांनी पवारांना प्रत्युत्तर दिलंय. राष्ट्रवादीच्या मुख्य प्रवक्तेपदी माजी खासदार आनंद परांजपे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी ही नियुक्ती केली आहे. नायलॉन मांजामुळे पालकांवर जेलवारीची संक्रांती येण्याची शक्यता आहे. नायलॉन मांजा वापरणाऱ्या मुलांच्या पालकांवर पोलिसांकडून थेट गुन्हे दाखल केले जात आहेत. जळगावमध्ये पोलिसांकडून नायलॉन मांजा न वापरण्याचं आवाहन करण्यात आलं असून मुलांकडे नायलॉन नायलॉन मांजा आढळल्यास थेट पालकांवरच गुन्हे दाखल केले जाणार आहेत. अकोला चायना मांजामुळे एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. गळ्यात चायनीज मांजा अडकल्यानं किरण प्रकाश या व्यक्तीचा जागीच मृत्यू झालाय. यामुळे येते काही दिवस नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन पोलीस करतायत. नायलॉन मांजामुळे वाशिम येथील महावितरणचे कर्मचारी राम कुटे यांची मानेला आणि कानाला दुखापत झालेली आहे. पाटणी कमर्शियल कॉम्प्लेक्स समोर ही घटना घडलेली आहे. सुदैवानं कुटे यांचा यांच्या दुचाकीचा वेग कमी असल्यामुळे गंभीर इजा झाली नाहीये. मात्र नायलॉन मांजा विक्रेत्यावर कारवाई करावी अशी मागणी कुटे यांनी केली आहे. येवल्यात नायलॉन मांजामुळे का जखमी झालेल्या तरुणाची माजी खासदार समीर भुजबळ यांनी भेट घेतली. येवला दौऱ्यावर असताना भुजबळांनी रुग्णालयात जाऊन जखमी तरुणांची तरुणाची विचारपूस केली आहे. नायलॉन मांजामुळे मकर संक्रांतीच्या उत्सवाला गालबोट लागल्यानंतर पोलीस प्रशासन खडबडून जागं झालंय. भरारी पथकानं नायलॉन मांजाद्वारे पतंग उडवणाऱ्यांवर कारवाई केली. या प्रकरणी चौघांना ताब्यात घेण्यात आलं असून त्यांच्याकडून पस्तीस हजारांचा नायलॉन मांजा जप्त करण्यात आलाय. नायलॉन मांजा प्रकरणी नाशिक पोलिसांकडून धडप धरपकड सुरू आहे. नायलॉन मांजा वापरणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येते. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात चार गुन्हे दाखल करण्यात आलेत, तर नऊ आरोपींना अटक करण्यात आली आहे. यवतमाळमध्ये नायलॉन मांजामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. मात्र प्रशासनाकडून नायलॉन मांजा वापरणाऱ्यांवर कोणतीही कारवाई होत नाहीये. त्यामुळे नागरिकांनी संतप्त संताप व्यक्त केला आहे.
नायलॉन मांजामुळे अनेक नागरिकांना गंभीर दुखापत झाली आहे. या पार्श्वभूमीवर नागपुरात काँग्रेसकडून नेक सेफ्टी बेल्टचं वाटप वाटप करण्यात आलं. या बेल्टमुळे नायलॉन मांजापासून दुचाकी चालकांना थोडी सुरक्षा मिळणार आहे. दरम्यान मांजा वापरणाऱ्यांवर कडक कारवाईची मागणीही करण्यात आली आहे. मकर संक्रांतीनिमित्त पतंगोत्सवाचा उत्साह पाहायला मिळाला. मात्र पतंगाच्या नायलॉन मांजामुळे अनेक अपघात घडले. दरम्यान अकोल्यातील शिवा पठ्ठे यांनी याबाबत एक सामाजिक संदेश दिलाय. त्यांनी शहरातील चायना मांजा एकत्र करून जाळून टाकला, त्यामुळे त्यांचं सगळीकडे कौतुक होत आहे. एसटी कर्मचाऱ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यात पंचवीस तर मुंबईतील बोरिवली येथील जागेवर शंभर खाटांचं रुग्णालय उभारण्यात येणार आहे. परिवहन विभागाच्या बैठकीत ही घोषणा परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली आहे. एसटी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबियांसाठी महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून उपचार करण्यात येणार आहेत. महाराष्ट्र सरकारनं बेळगाव सीमा प्रश्नाकडे लक्ष द्यावं यासाठी बेळगावमधील मध्यवर्ती महाराष्ट्र एकीकरण समितीनं हुतात्मा दिनी चलो कोल्हापूरचा नारा दिलाय. सतरा तारखेला बेळगावमधील मराठी भाषिक मोठ्या संख्येनं कोल्हापूर येऊन कोल्हापुरात येऊन हुतात्मा दिनी आपल्या व्यथा मांडणार आहेत. संक्रांतीमुळे नवी मुंबई बाजार समितीमध्ये दोन दिवसात गाजराची विक्रमी आवक झाली आहे. सोमवारी चारशे एक टन तर मंगळवारी तीनशे टन आवक झाली. त्यामुळे गाजराचे भाव काहीसे स्थिर आहेत. मंगळवारी मात्र गाजराचे भाव चढे राहिले. भाजीपाल्याचे दर नियंत्रणात येण्यास सुरुवात झालेली आहे. भाज्यांची आवक वाढल्यानं दर कमी झालेत. वाटाणा, टोमॅटो, फ्लॉवरसह बहुतांश सर्व भाज्यांचे दर हे नियंत्रणात आलेले आहेत. त्यामुळे ग्राहकांना दिलासा मिळालाय. पालेभाज्याचे दरही कमी झालेत. किरकोळ मार्केटमध्ये वीस रुपये जोडीप्रमाणे पालेभाजी उपलब्ध होतीये. भिवंडीमध्ये एका तरुण शेतकऱ्यानं दोन एकर शेतात मिरचीची लागवड केली. या मिरचीच्या पिकातून चार ते पाच लाख रुपयांचं उत्पन्न मिळण्याची शक्यता आहे. मात्र वातावरणातील बदलाचा रोपांवर परिणाम झाल्याची खंत शेतकऱ्यानं व्यक्त केली आहे. जळगावमध्ये अज्ञात माथेफिरूनं शेतकऱ्याची सहा हजार केळीची झाडं कापून फेकून दिल्याचा प्रकार समोर आलाय. यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड नुकसान झालंय. महिनाभरातील तिसरी घटना आहे. त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडलेत. अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अज्ञाताविरोधात कारवाईची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. उत्तर पुणे जिल्ह्यात सततचं बदलतं वातावरण आणि ढगाळ हवामानामुळे कांदा पिकावर मावा, करपा यांसारख्या रोगाचा प्रादुर्भाव वाढलाय. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांची डोकेदुखी वाढली आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी कांदा पिकाची विशेष काळजी घेणं गरजेचं असल्याचं कृषी तज्ज्ञांनी सांगितलंय.
गेल्या सात दिवसांपासून बंद असलेली अकोला कृषी उत्पन्न बाजार समिती आजपासून सुरू होणार आहे. अकोला येथील बाजार समितीत खरेदीदार व हमाल यांच्यामध्ये हमालीच्या दरा दरवाढीवरून वाद सुरू होता. त्यामुळे बाजार प्रशासनानं व्यवहार पूर्णतः बंद ठेवले होते. या बंदचा सर्वात मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसत होता. धुळ्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याच्या दरात क्विंटल मागे सहाशे ते हजार रुपये इतकी घसरण झाली आहे. गुजरातमध्ये जो कांदा दोन हजार क्विंटल विकला जातो तोच कांदा धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बाराशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटल विकला जात असल्यानं शेतकरी नाराज आहेत. मुंबईत गेल्या दोन दिवसांपासून मुंबईतील तापमानात वाढ होऊन वातावरणातील गारवा काहीसा कमी झालाय. मुंबईत दोन दिवस ढगाळ वातावरण राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. या कालावधीत तुरळक पावसाचीही शक्यता आहे. सांगलीमध्ये आदर्श गाव सरपंच भास्करराव पेरे पाटील यांना कर्मयोगी पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. शांतिनिकेतन लोक विद्यापीठाच्या वतीनं हा पुरस्कार जाहीर करण्यात आला. प्राचार्य पी बी पाटील यांच्या त्र्याण्णव्या जयंतीनिमित्तानं हा पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न झाला. सांगलीतील प्राचार्य पी बी पाटील यांच्या त्र्याण्णवाव्या जयंतीनिमित्त मेळावा आयोजित करण्यात आला होता. शांतिनिकेतन लोक विद्यापीठाच्या माजी विद्यार्थ्यांचा मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी माजी गृहमंत्री स्वर्गीय आर आर पाटील यांचे बंधू निवृत्त पोलीस उपअधीक्षक राजाराम पाटील यांचा सपत्नीक विशेष सत्कार करण्यात आला. पालघरच्या विक्रमगडमध्ये भाजपचा महा महापक्षप्रवेश संपन्न झालाय. यामध्ये श्रमजीवी संघटनेच्या तालुका सचिव पौर्णिमाताई पवार आणि श्रमजीवी संघटना महिला तालुका प्रमुख सुनंदताई तरे यांच्यासह दीड हजार महिलांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. इस्रायलचे भारतातील महावाणिज्य दूत कोब्बी शोशान्नू यांनी अलिबागला भेट दिली आहे. या भेटीदरम्यान अलिबाग, रेवदंडा, नावगाव नवगावमधील इस्रायली धार्मिक स्थळांसह स्मशानभूमीचीही पाहणी केली. जिल्ह्यातील ज्यू समुदायाच्या मालमत्तांचं संरक्षण करण्याच्या दृष्टीनं हा दौरा महत्त्वपूर्ण होता. या विषयावर त्यांनी ज्या ज्यू समाजाशी चर्चाही केली आहे. वर्धामध्ये महिला महाराष्ट्र केसरी कुस्तीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. माजी खासदार आणि विदर्भ केसरी असलेल्या रामदास तडस यांनी हे आयोजन केलंय. चोवीस जानेवारी ते पंचवीस जानेवारी असे दोन दिवस हे कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. छत्तीस जिल्ह्यांमध्ये एकावन्न संघ सहभागी होणार आहेत.
Zee चोवीस तास.